मंडळी नमस्कार. अक्षर मानवच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण स्पायडर लिली या विषयावरती व्हिडिओ बनवणार आहोत आणि याची जितकी माहिती तुम्हाला देणं शक्य असेल तितकी सविस्तर शास्त्रशुद्ध माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर ही आहे स्पायडर लिली. आता स्पायडर लिली का म्हणतात, तर हे बघा, मी एक फुल तोडतो तुमच्यासाठी. ह्याचे हे जे पेटल आहेत आणि हे वरती आलेला जो भाग आहे स्पायडरमॅन सारखा दिसतो, म्हणून याला म्हणतात स्पायडर लिली. दुसरी गोष्ट, ह्याला फार सुंदर वास येतो. अगदी ऑरेंज क्रीमच्या बिस्किटांना जसा वास येतो ना तसा वास ह्याला येतो, असं आपण डिस्क्राईब करू शकतो. कंद लावल्यानंतर असा इथून स्पाइक येतो, स्पाइक नीट दाखव, आणि हा स्पाइकला अशा प्रकारच्या कळ्या येतात आणि या कळ्यांपासून फुलतात अशी सुंदर प्रकारची फुलं. जमिनीमध्ये खाली कंद असतो, हे पहा, हे कंद लावून आपण स्पायडर लिलीची लागवड करू शकतो. स्पायडर लिली कंदामार्फत तर येते, शिवाय हे कंद जमिनीमध्ये असले तर दिवसेंदिवस हे कंद मल्टिप्लाय होत जातात. म्हणजे एक कंद लावला की त्याच्या शेजारी दुसरा कंद येतो, दुसऱ्याच्या शेजारी तिसरा, म्हणजे एक प्लांट आलं की याची संख्या तुमच्या बागेत दिवसेंदिवस वाढत जाते. दुसरी एक गोष्ट की हे वेगानं मल्टिप्लाय होतं. जसं निशिगंध किंवा इतर प्लांट आहेत ते थोडेसे हळू मल्टिप्लाय होतात, तसं याचे कंद फार वेगानं हे होतात. आता ही स्पायडर लिलीचे कंद तुम्ही कुठून मिळवले, ऑनलाईन मागवले किंवा काय केलं, तर लावण्यापूर्वी त्यांना बुरशीनाशकाच्या पावडरमध्ये भिजत घाला. माती घेताना तीस टक्के माती, साधारणतः तीस ते चाळीस टक्के थोडीशी रेतीली जमीन हवी असली तर अजून उत्तम, आणि राहिलेले तीस पस्तीस टक्के तुम्ही कोणतंही चांगलं ऑर्गॅनिक खत घ्या आणि खाली लावताना थोडासा पालापाचोळा टाका. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की खत द्यायला उशीर झाला किंवा खताचा शॉर्टेज पडला आणि त्यानंतर त्या काळामध्ये तो पालापाचोळा कालांतरानंतर कुजून जातो आणि रोपाला खूप सारी खतं आणि त्यातून न्यूट्रिशन मिळत राहतात आणि रोपाची वाढ होते. एक कंद लावला की कुंडी हळूहळू भरून जाते. मला कित्येक बागप्रेमींनी सांगितलं किंवा कन्सल्टन्सीला गेल्यावर पण मी बघितलं की ह्या कुंड्या लिटरली अशा तडकून जातात. का तडकून जातात, तर आतमध्ये कंद वाढत राहतात आणि त्यांची जागा अशी कॉम्पॅक्ट बनते, कुंडी गच्च भरून जाते. हे एक त्याच्या मागचं कारण. आता या लिलीला खत देताना शेणखत हे खूप चांगलं खत आहे. दुसरं खत म्हणजे झिरो बावन्न चौतीस द्या तुम्ही. अजून एक खत म्हणजे की जीवामृत द्या.
जीवामृत घरी बनवा आणि ते खत या स्पायडर लिलीला लिलीलासाठी द्या. जीवामृत हे खत लिलीला खूप चांगलं मानवतं. तसंच थोडंसं फॉस्फेरिक ऍसिड असेल ते द्या. आणि ही केमिकल खतं नसली तरीही काहीही चिंता करायची कारण नाही. नुसत्या शेणखतावर सुद्धा ही लिली खूप सुंदर फुलते. हिची पानच बघा ना, फुलं आल्यावर तर आनंद राहतोच बागेमध्ये. ही पानं बघा या लिलीची, किती सुंदर हिरवी हिरवी दिसतात. त्याच्यामुळे ह्या लिलीचं सौंदर्य काही औरच आहे. ह्याच्यावरती म्हणजे फार रेअर वेळा याच्यावरती रोग पडत असतो, म्हणजे नाके बराबर पडला तरी नीम अर्क वगैरे वगैरे फवारून हा रोग निघून जातो. आता तुम्ही याला गच्चीवर लावू शकता. दुसरी गोष्ट कुठे लावू शकता तर अनेक गार्डन मध्ये तुम्ही ह्याची सरळ लागवड करू शकता. इथे बघू शकता की किती सुंदर फुलं फुललेली आहेत. अनेक अशा ठिकाणी तुम्ही याची लागवड करू शकता. लागवड केल्यानंतर एक बाउंड्री म्हणून हे तर काम करतच, पण सुशोभीकरणासाठी ही लिली बऱ्याचदा वापरली जाते. रस्त्याच्या कडेला, डिवायडरमध्ये, अनेक गार्डनमध्ये किंवा तुमच्याही गच्चीवर किंवा इतर कोणाच्या बागप्रेमींच्या गच्चीवरती तुम्हाला ही लिली नक्की आढळून येईल. तुम्ही सुद्धा तुमच्या बागेमध्ये नसेल तर नक्की लावा आणि असली तर मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही याची काळजी घ्या आणि तुमची बाग निसर्गानं परिपूर्ण आणि हिरवी बनवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्टे ट्यून. भेटूया एका नवीन वनस्पतीच्या शास्त्रशुद्ध माहितीसाठी. तोपर्यंत नमस्कार.